बाराच वेळ गेला खाली आणि सुट्टी मेकर लक्षात घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं नामवंत सासवडकरांचं मैदान आणि याच मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण होतं एक नंबरचा मानकरी? तिकडे पडेल वादळ, त्याच्या आड्याल बकासूर, त्याच्या आड्याल लारा पळतोय. अतिशय सुंदर काटा किर लढत झाली. म्हणून सांगितलं होतं दोन्ही कडेच्या गाड्या सुद्धा नामवंत गाड्या आहेत. पाड्याल्या कड्यांनी सुद्धा पब्लिकचं भिताड होतं आणि आड्याल इकडे एक नंबर तासानी सुद्धा पब्लिकचं भिताड होतं. काटा किर्रसी लढत झाली. काही क्षणाचा अवधी बाकी, निकाल आला की कळणार कोण झाला एक नंबरचा मानकरी.